पाणी पिला.
मित्रांनो, आज डोंगर यांनी करून दाखवले. कसं असतं मित्रांनो, जेव्हा बैल पळतो ना तेव्हा त्याचं नाव होतो, पण एखाद दुःखी शर्यत जर हारली ना तर त्याचा बोलबाला होतो. पण आज आकाशदादा राऊत सांगणार आहे की कशी शर्यत झाली होती आज आणि आज डोंगर यांनी त्यांचा गुलाल मिळून किती आनंद झाला त्यांना. काय बोलाल दादा आज या शर्यतीबद्दल आणि आज पैऱ्यामध्ये जो बैल होता त्याबद्दल?
सर्वप्रथम आज काय आमची दोस्तीदारी शर्यत झालेली आहे. कान्हाशेठ पाटील असतील, दीपक शेठ पाटील असतील चिरलेवाले, हे आमचे भाऊ आहेत. कारण का मागच्या वेळेस त्यांनी सांगितलेलं, ज्या आम्हाला कान्हा शेठची आणि माझी पौल्या मैदानात शर्यत झाली होती, त्या मैदानात कान्हा शेठनी सांगितलेलं, आकाश शेठ राऊत एक असा गाडा मालक आहे की त्याच्यावर खरोखर संयमी गाडा मालक आहे आणि प्रेक्षकांची मनं कशी जिंकता येईल तशा तो शर्यती करतो. खरोखर कान्हा शेठ पण तसाच गाडा मालक आहे. आज पिसारवे येथे कान्हा शेठचं नाव होता, दीपक शेठ तर दीपक शेठ पाटील चिरले यांच्यावर आपण नाव फिरवला. बरेचशी पब्लिक बोलत होती की आज पण डोंगरे हारणार, पण आम्हाला माहिती आहे, आज मी MPला 1,500 किलोमीटर गेलो आहे, तर मला माहिती आहे हा बैल माझं नाव कधी जाऊन देणार नाही. कारण का मागच्या अड्ड्यामध्ये त्याचा पराभव झाला होता, पण कारण देऊन बैलगाडी क्षेत्रात चालत नाही. कारण का त्याला त्याचा पोट अड्ड्यामध्ये फुगल्यानंतर ते पोट काय वसरत नव्हता, पण अड्ड्यात शरद जमली का शरद कॅन्सल करू शकत नाही. कारण पहिला आखाड्यामध्ये उतरला तर त्या हरल्यानंतर तो असा बोलला नाही पाहिजे की मी 1.5 लिटर दूध अजून जास्त पिला असतो, जितलो असतो. आम्ही त्या खेळातली माणसं नाही आहोत. हरला, हार पत्कारली 100%, पण आज आम्हाला माहीत होता की डोंगऱ्या मोठा कमबॅक करेल आणि खरोखर आज त्यांनी कमबॅक केला.
नक्की.
अतिशय आनंद झाला सर्व पब्लिकला सुद्धा आणि जे आमच्या विरोधामध्ये होते त्यांना सुद्धा झाला. कारण विरोधामध्ये ठीक आहे, हारजीतसाठी माणूस विरोधात राहतो, ते पण आमचेच आहेत. आज आमचा राऊत परिवार असेल संपूर्ण खूप खुश आहे आणि आमचे प्रवीण काका ते जरी शर्यतीला असले नाही तरी ते लाईव्ह बघतात आणि त्यांना पण अतिशय आनंद होतो. कारण ज्या ज्या टायमाला मी हरल्यानंतर प्रवीण काकाला खूप नाराजगी होती, पण त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी आज आपण डोंगर आणले.
नक्कीच आज डोंगराच्या पैऱ्यात टिटवी होता, काय बोला?
आज आमचा डोंगऱ्या आणि टिटवीचा हा टिटवी हा टिटवीचे जे मालक आशिष पाटील असतील, अजून त्यांची भाऊ मंडळ आम्ही आणि त्यांचे अमित पाटील हे घाटावरचे एक त्यांचे भाऊच आहेत. त्यांचा हा त्यांच्याने आमचे कमी कमी 7-8 वर्ष झाले संबंध आहेत. याच्यापूर्वी त्यांचा बैल आणि आमचा घरचा काळुवा बैल पळायचा, अतिशय चांगली गाडी पळायची. आज पुन्हा एकदा तो योग जुळून आला. तर आम्ही सुद्धा कधी त्यांना बैल मागितला तर आम्हाला कधी नाही बोलत ना अमित पाटील, आणि त्यांनी सुद्धा आम्हाला मागितलं तर आम्ही कधीच नाही बोलत नाही. अशी आमच्या भावाभावांची बैल आहेत आणि आज छान असा मन जिंकण्यासारखी शरद झाली.
दादा, आता नुकताच टिटवी मथुरमध्ये होता मागच्या ससावली मैदानात, त्या त्या ते बघून तुम्ही नियोजन केला असं काय?
विषय असा झाला की मथुरचा आणि डोंगऱ्याचा फेरा सुद्धा द्यायचा होता मागच्या मैदानात, पण तो योग जुळून आला नाही. याच्या पुढच्या अड्ड्यामध्ये मथुर आणि डोंगऱ्या पळल. मथुर माझे मित्र राहुल पाटील हे खरोखर अतिशय चांगले गाडा मालक आहेत आणि माझा एक जीवाभावाचा मित्रसुद्धा येतो. कारण का मित्रांमध्ये वादविवाद होत राहतात, पण आमच्यामध्ये असे काय वादविवाद नाही आहेत. तो माझा मित्र आहे खास. त्यांनी मागच्या वेळेस जे बोललं की मी त्यांच्या सुखादुखाला कधीही जाऊ शकतो, तरी पण मी पण त्यांच्या सुखादुखासाठी कधी पण उभा राहू शकतो. कारण का बघा, मित्रता दोन्ही साईडनी निभवायला लागते, एक साईडून निभून होत नाही.
बरोबर दादा.
तसे राहुल पाटील आहे, अतिशय चांगले गाडा मालक आहेत. त्यांचं पण माझ्यासारखं ते ज्या टायमाला मथुर हरल्यानंतर त्यांचं पण असं नवीन संकल्पना असते, पब्लिकचं मनोरंजन कसं जिंकता येईल आणि माझा मथुर कसा जिंकेल. प्रत्येक बैलगाडा मालकाला वाटतं, तसं मला सुद्धा वाटतं. कारण त्या दिवशी डोंगर हरल्यानंतर संपूर्ण असं वाटलं की यार आपण कुठेतरी बैलगाडी क्षेत्रातून आज संपलो, कारण 1500 किलोमीटरच्या नंतर तो कुठला बैल नाही. ह्याच्या हिशोबाने सांगतो, मला डोंगरावर शाश्वती होती की डोंगरा पुन्हा एकदा चांगला प्रेक्षकांचं मन जिंकण्यासाठी पळणार आणि तो आज पळाला आणि एक नंबरची असते निशाण केली.
नक्कीच दादा, लाख मोलाची गोष्ट केली तुम्ही. आज दोस्ती काय असतं ना याला म्हणतात. आज तुम्ही मथुरचं नाव घेऊन डोंगर या मथुरमध्ये परवायचा. मथुर फॅनसाठी ना एक मोठी गोष्ट आहे की मथुर आणि डोंगर या पळायला लागेल. आणि असेच आज राहुल दादाबद्दल काही बघता तुम्ही वाईट कमेंट्स पण येतात, आता चांगल्या चांगल्या कमेंट्स येतात, काय बोलाल? म्हणजे बदल होताना दिसतोय आज बैलगाडा क्षेत्रामध्ये.
बघा, मागच्या वेळेस मला सुद्धा कमेंट्स आल्या होत्या, पण ते काहीतरी राहुल पाटीलची माझी चांगली दोस्ती आहे, दोस्तीमध्ये वाट लावणारी कमेंट्सवाले लोक आहेत. कमेंट्स कधी कोणाला करू नका. सर्व बैलगाडा मालक आपण भाऊभाऊ आहोत. आज जरी महबूब मेहरबानची आणि माझी शरद झाली, तो जागा मेहरबान आणि डोंगरा सुद्धा पळू शकतो. कारण काय, बैलगाडी क्षेत्राची पंढरी अशी आहे की या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुमचं आमचं नातं काय, ते बैलगाडी शर्यत आहे.
दादा आम्ही सॅल्यूट करतो, थांबवलं तुम्हाला युट्यूबर्स लोकांना. आज जी मैत्रीपूर्ण लढत दिसते ना, आज कुठेतरी घाटावरती मुंबईचे शर्यत म्हणजे भांडणांचा काल हाच त्यांच्या मनात होता, पण आता ते कुठेतरी कमी झालंय आणि या मुलाखतीमध्ये प्रत्येक मुलाखतीमध्ये दिसून येतोय.
काय असतं, लांबच्या माणसांना अजून का माहीत नसतो की घाटावर मुंबईचा काय खेळ आहे. वादविवाद होत असतात, सगळीकडेच होतात, पण ते परत येण्याचं काम आहे. आम्ही मुंबईवाले कधीच वाद करत नाही, आम्ही पुन्हा एकदा परत येण्याचा प्रयत्न करतो. कारण सर्व आम्ही मित्र आहोत. अहो, एवढे जीवाभावाचे मित्र आहेत. राहुल शेठ पाटील आणि आम्ही एकत्र ताटात जेवलेली माणसं आहेत. आज त्यांचा ज्या टायमाला आज मथुरचा ओरिजिन मी फॅन आहे खूप मोठा, कारण बैल सर्वात चांगला पळणार आहे. त्यांनी मागचा काळ खूप गाजवलेला आहे, चांगला असा बैल पळणार आहे. तसं आमच्या दावणीला आमचा भुंगा सुद्धा आहे. भुंगा पण आमचा आज एक नंबरचा बैल आहे, दोन्ही खांदी पळतो. आज आमची सुद्धा गाडी पळाली असती भुंगा आणि ह्याची डोंगराची, पण भुंगा आजारी असल्यामुळे तो आला नाही.
डोंगरिया.
आम्ही सर्व मित्र मित्र, राहुल शेठ पाटील असतील, मिलिंद शेठ पाटील, मी असेल, आमचा मित्र जयेश शेठ पाटील असेल, आम्ही सर्वजण मित्र आहोत. कोणाचा काय वाद नाही आणि कोणी या वादाच्या गोष्टीमध्ये वाद निर्माण होईल अशी काय गोष्ट करू नका.
आणि दादा, आपण बघितलं आता फेरा बघायला मिळाला आपल्याला राजा 0003 आणि डोंगरे दादा, त्याबद्दल काय बोलता दादा?
राजावाले पण माझे मित्र आहेत, अक्षय पाटील चांगला मुलगा आहे. खरोखर नवीन गाडा मालक असला तरी तो खूप चांगला मालक आहे. त्यांनी मला राजा मागच्या वेळेस माझ्या सुंदरमध्ये पळायचा, पण आज फिरायला जशी शरद जमली, फेऱ्याला काढायचा होता, मी त्याला फोन केला, अक्षय आता सकाळी गेला की अक्षय बैल पाहिजे फेऱ्याला. दादा तुला कधी नाही बोललो, तू घरी घेऊन जा बैल. अशी माणसं आहे त्या बैलगाडी क्षेत्रात, जीवाला जीव देणारी माणसं आहेत. ही माणसं अशी कुठं भेटत नाही. इतर क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊन बघा, अशी कधी माणसं भेटणार नाही. तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्हाला वर येण्याचा कधी या दुसऱ्या क्षेत्रामध्ये प्रयत्न होणार नाही. पण बैलगाडी क्षेत्र असं आहे, तुमच्या हाताला हात धरून पुढं कसा नेतील असं आमचं बैलगाडी क्षेत्र आहे.
आणि दादा, पहिले आपण बघायचो का मुंबईचे जे गाडा मालक आहे ते फक्त एक बिंजोडसाठीच आपल्याला वळखायचे आणि आता सकाळ बघतो तेच गाडा मालक कुठेतरी घाटावर तीन फेऱ्यात पण बघायला मिळतात. त्याबद्दल काय बोलता दादा?
बघा, तीन फेऱ्याचा विषय ना, वरची मंडळी पण आमचीच आहे, भाऊ भाऊ आहोत आम्ही. घाट आणि मुंबई हा कधी वाद नाही. आज एवढ्या वर्षापासून या घाटाचे आणि मुंबईचे संबंध आहेत आणि ते संबंध अजून पण आम्ही जपून ठेवले. वरची मंडळी असेल वरिष्ठ नितीन आबा शेवाळे, या बैलगाडी क्षेत्रात आदर्श व्यक्तिमत्व आहे. आमचे विलास पैलवान असतील, खरोखर चांगले डिसिजन. आमचे अंदा आप्पा असतील, अजून आमचे धनाजी आप्पा शिंदे असतील, अजून भरपूर अशी मंडळी आहे की त्या मांगडे तात्या असतील, असे अजून बरेचसे लोकांचं मला नाव माहीत नाही. आणि खरोखर ही चांगली मंडळी आहे की घाटावरचा खेळ सुद्धा ते पण टिकून ठेवत आहेत, जसं आपण मुंबईचा टिकून ठेवतोय. खूप असं शिस्तबद्ध घाटावरच्या मैदानात शिस्त लागलेली आहे. पण तुम्हाला मी या यूट्यूबच्या माध्यमातून एकच सांगतो, ज्या दिवशी घाटावर बैल तीन फेऱ्याच्या मैदानात एक नंबर करतो तो बैल हा महाराष्ट्रभर फेमस होतो.
दादा
दादा बघा, मागे एक बिनजोड झाली, प्रेक्षणीय बिनजोड, तेव्हा राहुल दादा बाईट मध्ये बोललेले की आकाश राऊत माझा मित्र आहे. पण आपण बघतो की गाडी पडली ना की आपल्या इकडे बिनजोडला खूप ट्रोल केला जातो कमेंट सेक्शन मध्ये, तर काय बोलाल?
ट्रोल कोणच करत नाही. मी डायरेक्ट सांगतो, राहुल शेटची पोरं ट्रोल करतात, त्यांनी कुठेतरी ट्रोल करू नका. सर्व आपण मित्र आहोत, राहुल शेठ आपला मित्र आहे, आम्ही त्याचे मित्र आहोत, कोणी ट्रोल करू नका. काय विषय, तुमच्या ट्रोलमुळं दुसऱ्या माणसाच्या मनामध्ये त्याच्याबद्दल चांगल्या भावना असतील त्या दुखवल्या जातात तुमच्या कमेंटमुळं. तसे कमेंट करू नका. तुम्ही कमेंट अशा करा की ते गाडामाले एकत्र कसे येतील आणि एकत्र राहून बैलगाडा शर्यती शोक कसा करतील, अशा कमेंट करा.
दादा, डोंगर या बेलीत आज तुम्ही तुमच्या नावासाठी, तुमचं नाव पुढे, तुमच्या वडिलांचं नाव पुढे जाण्यासाठी मुंबईमध्ये बिंजोडसाठी आणला. पण आता आम्हाला जो 2 मेला कोरेगावचा हिंद केसरी मैदान आहे, आता बिंजोड तर गाजवतेच डोंगरिया, तर 3 फेऱ्यामध्ये कोरेगावच्या मैदानाला डोंगरिया दिसेल का?
सर्वप्रथम मी माझे मित्र जीवाभावाच्या आज बघा 1500 किलोमीटरवर आहेत, आजिम शेठ पटेल बेहरिया यांचे जेवढे धन्यवाद व्यक्त करू तेवढे कमी आहे, कारण का त्यांच्यामुळेच मी आज एक नंबरात आहे. या डोंगरात नसता त्यांची माझी ओळख नसती तर मी आज कुठेही दिसलो नसतो. त्या माणसाचे जेवढे धन्यवाद व्यक्त करू तेवढे कमी आहेत. हा बैल आज सगळ्यांना वाटत होता की 2 शर्यती करून परत जाईल, पण ज्या टायमाला बैल ओल्याला हरल्यानंतर आजिम शेटनी सांगितलं बैल इथेच राहील, बैल घाट MPला येणार नाही. त्यांचा एक माणूस ठेवला इथे आणि ते स्वतः निघून गेले. बैल आज आपल्याच दावणीला आहे आणि आज बैल खरोखर या प्रेक्षकांची मनं जिंकतोय. खरं खूप आनंद होतो. तुमच्यासारखी माणसं आज मला मिळतात या डोंगरामुळे, आणि या डोंगरामुळे आज तुम्हाला सांगतो, आज मला MP मध्ये ओळखायला लागले.
ही बैलाचीच ख्याती आहे. या बैलामुळेच आपल्याला ओळखतात. आज तुम्ही युट्यूबर्स लोक, मी जर आज माझ्याकडे काही नसतं, मी सर्वसामान्य माणूस, तुम्ही आज माझी कधीच बाईट घेतली नसती, पण या बैलगाडा क्षेत्रामुळे तुम्ही माझी बाईट घेता. कारण का आकाश राऊतचा डोंगर्या आज हा एक नंबर पळतो, आज हा खरोखर चांगला पळणारा बैल आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही माझे व्हिडिओ घेता, खरोखर तुमचे धन्यवाद व्यक्त केले पाहिजे.
दादा, आता आपण बघतो.
दादा, 2 तारखेचं उत्तर नाही दिलं.
2 तारखेचं उत्तर जो आहे ते आमचे मित्र अक्षय घोरपडे यांनी फोन केला होता की आमच्या बलमाला बैल पाहिजे, पण बघा 1 तारखेचा आपला उसाटण्याचं मैदान असतो, त्याच्यामुळे मी 2 तारखेला बैल काय नेऊ शकत नाही. 100% उसाटण्याचं मैदान 1 तारखेला नसतं तर 2 तारखेला डोंगर या कोरेगावला दिसला असता.
धन्यवाद.
दादा, आपण.
धन्यवाद.